सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील सोलापूर शहरापासून 6 किलोमीटर अंतरावरील देगाव गावाजवळ दोन दुचाकीचा भीषण अपघात होऊन एक युवक जागेच मरण पावला, तर दुसरा युवक अतिगंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघात सकाळी 10 ते 10:30च्या दरम्यान घडला. अभिषेक केगनाडे, वयवर्ष 21, राहणार देगाव असे मयत युवकाचे नाव असून जखमीचे सुदर्शन काळे हा सुद्धा राहणार देगाव असे नाव आहे. मरण पावलेल्या युवकाकडे TVS ही गाडी होती. महामार्गाच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरला जाऊन गाडी धडकली आणि रस्त्याच्या मध्ये असलेल्या सोलार लॅम्पला संबंधित युवकाचे डोके आदळले आणि जबर मार लागून तो जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरा युवक अतिवेगाने असल्याने त्याची गाडी अपघातग्रस्त युवकाच्या गाडीला धडकून तो सुद्धा गाडीवरून उडून त्यालाही गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. जखमी युवकाला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली. हा अपघात होताच या भागातील शिवसेना नेते गणेश वानकर सह देगावमधील ग्रामस्थांची मोठी गर्दी त्या ठिकाणी झाल्याचे चित्र होते. त्या युवकाच्या मृत्यूबद्दल गावातून हळहळ व्यक्त होत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.